भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. श्रमिकांच्या शक्तीची, भाविकांच्या भक्तीची, शेतकऱ्याच्या कष्टाची, मराठीच्या निष्ठेची, संसारी शिस्तीची, आधुनिक तत्वाची, लखलखत्या तेजाची, आशा ही देशाची. तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची. भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
भुसावळ नगरपालिकेच्या गोरगरिबांच्या दवाखान्याची तोडफोड सुरू होत आहे. माननीय मुख्याधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा तिथं कुठलीही प्रकारची काम थांबण्याचं चिन्ह दिसत नाही आहे. आज रोजी तिथं OPD बंद करून गोरगरीब जे पेशंट आहेत त्यांना घरी पाठवण्यात आलेलं आहे. तिथं तोडफोड सुरू आहे, तिथं भिंती पाडल्या जात आहेत, दरवाजे खिडक्या तोडल्या जात आहेत. याला कोणाला जबाबदार करायचं?
मटेरियल येतं तिथून बाहेर मटेरियल चालू होणार.
आम्ही का तुमच्या नाव मरीज आहेत का?
साहेब, गोरगरीब ओरडताय साहेब.
नाही, तुम्ही काय बघताय? आम्ही चार वेळा तुमच्याकडे
साहेब, तिथं भरीत पार्ट्या केल्या जात आहेत. का होत नाही आहे? तिथं भरीत पार्ट्या केल्या जात आहेत. आणि भिंती बांधता तरी रेती आणताय. हा कोणता प्रकार आहे?
तिथे
कोणता दवाखाने काम करताय तुम्ही?
तिथे रायगडचा नगरसेवक निवडून आला, त्याची पार्टी
साहेब, चार चार वेळा प्रेमानं बोललो ना आम्ही.
साहेब, साहेब, झालं तर तीनदा झालं.
नाही, तिथे आज रायगडचा
आणि आज तरी विनाकारण भरीत पार्ट्या तुम्ही राजीनामा द्यायला
ते भरीत म्हणजे हे काय दवाखान्याचं
तुम्ही राजीनामा द्या तरी जाऊन पाहता की आता चला तुम्ही बी.
चला साहेब, तुम्ही आमच्याबरोबर. चला तुम्ही.
तुम्ही सगळं काम बंद व्हायला पाहिजे. काम चालू आहे साहेब, काम बंद नाही झालं तर काम चालू आहे. काय करताय? हा?
जबाबदारी तुमची आहे.
पेशंट परत गेलो साहेब सकाळी.
बेकायदेशीर आहे. कोणती परवानगी घेतलेली नाही आहे. कोणत्या
सगळं महिला बोलत तुम्ही. बोलणं शिका आता, फक्त बोलणं शिका.
ते तोडल्यामुळे सिस्टर लोक रात्रभर जागताय सर. त्यांच्यावर किती आता एकच संकट.
साहेब, आमच्या सोबत चालू, तुम्ही व्हिजिट द्या.
नाही, कोणते डॉक्युमेंट्स नाही, कोणते कायदेशीर पद्धतीचा वापर न करता बेकायदेशीरपणे ते बांधकाम चालू, तोडफोड करताय सर.
आज
पेशंटचा हाल होत
त्यांनी आज पेशंट वापस करायला आलेले आहे. पेशंट वापस करताय. त्या मॅडमने बोलावं वाटलं तुम्ही.
वरतून ऑर्डर नाही आहे.
साहेब, सीओ साहेब, सीओ साहेब.
कामाला आम्ही कामाला आमच्या
काय तुम्ही आम्हाला त्याच्याबद्दल काय सांगा, त्याचं काय काय प्रकार आहे तो?
सीओ साहेब, आमचा असा तुमच्याबद्दल असं मत झाला आहे की फक्त आमचं तुम्ही ऐकून घेता, एक रुपयाची ऍक्शन होती त्यावरती, असं मत आमचं झाला आहे आता.
काय करायला पाहिजे ते सांगा पाहिजे आम्हाला.
बेकायदेशीर काम चालू आहे.
साहेब, तुमचं काय म्हणणं सांगा बरं, का का थांबले एवढे दिवस तुम्ही? त्यांना का सूचना देत नाही की हे काम का तुम्ही असं चालू करताय?
अहो, मटेरियल चालू होतं तिथं.
रेती कशाला टाकली त्यांनी?
एका प्रकारे म्हणता भुसावळचा विकास करू, पण हे असं करून
इथे नगरपालिका असणार तरी यांचा काय संबंध आला?
अहो, युवराज भाऊ, साहेबांचं उत्तर पाहिजे आपल्याला की तुम्ही काय चूप आहे एवढे
तिथे पोलीस बंदोबस्त झाला साहेब तिथं.
एक मिनिट थांबा.
साहेब, बेकायदेशीर कामाला तुमचा पाठिंबा आहे का?
तुम्हाला दबाव कोणाचा आहे का? आम्हाला सर्व सांगा, आम्ही तुमच्या सोबत आहे. दबाव आहे का तुम्हाला कोणाचा? मग तुम्ही याच्यावर ऍक्शन का उचलत नाही? आम्ही वारंवार सांगतो.
तुम्ही याच्यावर आम्हाला स्पष्टीकरण द्या साहेब.
दिलाय का?
तुम्हाला जे करायचं ना ते लिगली तर करा.
मग legal आम्ही सांगतोय.
सर, legally आम्हाला आम्ही कोर्टला पाठिंबा आहे.
चार चार वेळा सांगतोय आम्ही चांगलं, मग तुम्ही लक्ष देत नाही का?
तुम्ही अंडर प्रेशर काम नका करत जाऊ. आम्ही सर्व एवढं नगरसेवक सेविका तुमच्या सोबत आहे.
बोलायचं इलिगल काम.
Illegal कामाला
पाठिंबा आहे का साहेब?
सोबत विजिट करा आमच्या बरोबर, असं आमचं इच्छा आहे.
तुम्ही आमच्या सोबत चला आणि तिथे बंद करा, सर्व आदेश द्या.
पोलीस बंदोबस्त घ्या.
पोलीस का आपण
एक मिनिट दादा, सर, तुम्ही फक्त आम्हाला कारण सांगा की तुम्ही तिथे जाऊन ते काम का थांबवत नाहीये?
हा, बस कारण सांगा.
बस कारण सांगा.
साहेब, तुम्ही आदेश दिलाय का?
आमदारकीला पाठिंबा
साहेब, आमचा प्रश्न आहे, तुम्ही आदेश दिलाय का?
साहेब बोलले तर
तुम्ही आदेश दिलाय का?
बोला बोला, तुम्ही तुमच्यावर कसं
ह्या प्रकरणामध्ये मुख्याधिकारी म्हणून माझा कोणताच रोल नाही आहे. नगराध्यक्ष मॅडमनी आदेश दिल्यानुसार ते काम सुरू आहे. मी कोणताही
शासकीय
बाबा, अरे बोलू द्या त्यांनी, बोलू द्या, बोलू द्या.
त्यामुळं मी कोणताही लेखी आदेश दिलेला नाही किंवा काही.
नाही पण ॲज पर नगरपालिका.
बघा, ह्या प्रशासनाचे प्रमुख म्हणून, सीओ म्हणून तुम्ही कुठली सोपस्कार पार न पडता नगराध्यक्षांना असं डायरेक्ट बेधडक पाडायचा अधिकार आहे का?
आता आम्ही पण
कुठले ते ते मग उद्याच्या दिवशी त्यांना त्यांना नगरपालिका पाडून टाकली, तुम्ही त्याला हा म्हणणार का? शासनाचा प्रतिनिधी म्हणून म्हणून तर तुम्ही त्याच्यावर बसलेले आहेत की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी देखरेख केली पाहिजे. चांगलं आहे, खराब आहे, तुम्ही पाहिलं पाहिजे.
शासकीय शासकीय इमारत पाडताय ना ते.
सर, कोणाची परमिशन नाही, बहुमत नाही किंवा आमच्यापैकी कोणालाही त्यांनी काहीही त्याबद्दल पूर्व माहिती न देता हे काम करत इलिगल आहे.
मीटिंग नाही, काही नाही, काही नाही.
साहेब, तो मालक आता अर्ज करेल की हा पर्पज बदलल्यामुळे ही जमीन मला परत मिळावी. आणि तुमचं तेच म्हणणं आहे की काहीतरी झालेलं आहे तिथे.
आमचा आरोप असा तुम्ही नगरसेवक मिळून ते जागा हडपण्याचा प्रयत्न करताय.
तो मालकाला त्याला अथॉरिटी आहे, त्याचा पर्पज बदललं मागायची.
झालेलं आहे. शहरात झालेलं आहे असं.
गरुड नावाच्या व्यक्ती जमीन
हा.
मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही त्याच्या समोर तपास, कोणाची जागा आहे, काय जागा आहे, कसं आहे म्हणून.
100 कोटीच्या वरती प्रॉपर्टी आहे.
ती जागा नगरपालिकेची नाही.
तुम्हाला 4 दिवसापूर्वी सांगितलं
नगरपालिकेने दान दिलेली आहे, निवड दवाखान्यासाठी त्यांनी.
याचं काम आहे ना नगरपालिका अंडर.
पण हे त्यांना काय साध्य होणार?
साहेब, लोकांनी तिथं दान देऊन ती जागा बांधलेला आहे ते दवाखाना.
गाडी नगरपालिका आहे.
आणि दवाखान्यासाठी दिलेले फक्त त्या मालकाने.
आणि बरोबर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या टायमाचे
आणि संत गाडगे महाराजांचं नाव दिलेलं आहे त्याला.
सर, ते स्वतःचं वर्ष
तुम्ही चालताय का?
गौरव पाटणकर, निंबाळकर, घराणे.
सध्या करण्यासाठी हे करताय. इकडनं तिकडे शिफ्ट करून काय होणार? कोणाचा फायदा होणार?
तुम्ही
सोबत चला साहेब, ते काम बंद आहे.
तुम्ही चला आणि ते
मनमानी काय बाबा नाही
जनतेकरता चला, जनतेकरता चला.
जे दवाखान्याची तोडफोड होते हा जनतेचा पैसा आहे. आता याचं जर नुकसान झालं, समजा आज तुम्ही काम थांबवलं, त्याचं नुकसान भरपाई कोण करणार?
काल कोणी लेखी निवेदन द्या, आम्ही पण देणार की लेखी.
बरं, जे बांधकाम आता सध्या पाडलं जात आहे.
चालू आहे.
आता काय कोणता पोर्शन पाडलाय?
मेन बिल्डिंग
मधले वगैरे सगळे
साहेब,
ओपीडी साहित्य
ओपीडी बंद केली ना.
बेड वगैरे जमा करून जमा केला.
हो साहेब, आज दवाखाना बी अधिकृतपणे बंद करला ना, म्हणजे ओपीडी करत नाही याचा अर्थ काय होतो? तुम्ही जे काही चालू नाही, काय चालू नाही.
सर, मधुर वाईनच्या साईडची भिंत तोडल्यामुळे ते कोणीही तिथून आता तुम्ही समजू शकता की तिथे लेडीज स्टाफ असतो, ते एंट्री करतील, त्या किती इनसिक्युअर झालेल्या आहे. मला आलेले फोन बोललेले की आम्ही इथे इनसिक्युअर झालेलो आहे, रात्री आम्हाला झोपा लागत नाहीये.
प्रस्तुती गृह जे आहे पूर्णपणे
लहान लहान मुलांचे डोस दिले जातात.
नाही, तुम्ही चला सर.
त्या लेकरं घेऊन त्या बाया तिथून परत जातात.
अहो सर, तुम्हाला चार वेळा सांगितलं,
लहान मुलांना डोस दिला जात नाही.
तुम्ही लक्ष का, काय अडचण आहे तुम्हाला, अडचण काय?
आमचं एकच
मी तुम्हाला सांगितलं ना, मी कुठलाही लेखी आदेश दिलेला नाही किंवा या बाबतीत
पण ते
साहेब, तुम्ही बोला बोलले, तुम्ही लेखी दिले आदेश नाही. तुम्ही सांगायला असं प्रकारे काम चालू शकत नाही.
तुम्ही आम्हाला लिहून द्या साहेब.
आणि आम्हाला ते अपात्र करण्यासाठी आमच्यासाठी एवढं करायला लागतं.
तुम्ही असं लिहून द्या की आम्ही मी हे माझ्या आदेशाने काम चालू केलेलं आहे.
तुम्ही आम्हाला लिहून द्या.
राकेश भाऊ.
तोडण्याचा आदेश नाही दिला ना सर, तर कमीत कमी ते काम थांबवण्याचा आदेश द्या.
मॅडम, शासकीय सर्व
डायरेक्ट हे बा.
साहेब, तिथं भरीत पार्ट्या पण चालू आहे.
तिथे नगरपालिका
चला हे साहेब, आम्हाला
आज मिळाले पाहिजे.
अरे, शासनाचे प्रतिनिधी तुम्ही आहे. उद्या असं म्हण प्रशासन आणि लोकप्रतिनिधी असं साथ सोबत चाललं पाहिजे. तुम्ही जर ते वन साईड काहीतरी करतील, उद्या ते काही आदेश करतील किंवा काही करतील, त्याला तुमचा कसा काय पाठिंबा असू शकतो?
अध्यक्षांना जर काही
एखादी नेता म्हणतो हे होत नाही.
निवडण्यावर आपले नगरसेवक काय कामाचे त्यांच्या मनाने काय करतील? काही प्रशासक म्हणा की आम्ही एवढे सगळे नगरसेवक काय कामाचे सर? फक्त आम्ही बसून जाऊ का की बाबा?
तुम्ही आम्हाला लेखी द्या,
तुम्ही आमच्याबरोबर व्हिजिट करू शकता आता.
हा, ते
व्हिजिट द्या.
नाही, लेखी द्या तुम्ही आम्हाला. नाही, कलेक्टरकडे जा, चला.
लोकांच्या आरोग्याशी
आपण कलेक्टरकडे चला, सर्व लोक कलेक्टरकडे चला. तिथे आपल्याकडे दाखवून होत नाही का तिथे आपण आपले काही भेट मांडू. सीओ साहेब एक शब्द बोलायला तयार नाही आपल्याशी.
सांगितलं, चांगलं काम असतं आम्ही इथपर्यंत आलो नसतो.
मला प्रॉब्लेम काय साहेब, आम्ही आहे ना सोबत, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, अडचण काय?
पण चुकीचं काम आम्ही सहन करणार नाही.
पण तुम्ही शासन आहे.
मग शासन तुमच्या मागे
तुमचा एक त्याला मेमरी लावून टाकेल कोणाला पण.
साहेबांनी तुम्ही घाबरू नका ना हो, आम्ही 32 लोक आहे ना यार.
मी तुम्हाला सांगितलं ना, मी
तुमचा धाक पाहिजे ना.
तुम्ही लेखी द्या साहेब,
आमच्यासोबत चला,
म्हणजे जबरदस्ती तोडता याच्यावर कारवाई करा.
बंद करायचा
ते विना परवानगीने तोडताय, असं कसं चालेल?
जर तुम्ही स्वतः सांगताय की मी त्यांना आदेश दिलेला नाहीये, मग दिला नसल्यावर ते तोडताय तर तुम्ही त्यांना ते विरोध करू शकता, त्यांना अपोज करू शकता.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू शकतो आपण.
अरे ते कोणी प्रायव्हेट आहे, कोणी प्रायव्हेट आहे, नगर
आणि नगरपालिका
साहेब, तिथले
मग आपण हे पाडले नगरपालिका, तुम्ही काही बोलणार नाही का साहेब?
पलंग गिलंग सगळे जमा केले, एका कोपऱ्यात टाकून दिले आणि सगळे आले सेक्शनचं काम जोरात चालू आहे काढतं.
बस,
तोडफोड चालू आहे.
तुम्ही ते
गरीब रुग्णाच्या
ही नगरपालिका इकडे शिफ्ट करायची आणि दवाखाना इकडे शिफ्ट करायचा काय संबंध आला? तरी ते दवाखान्यासाठी त्याचा इतिहास असा आहे, गरुड परिवारानं 1 एकर 20 गुंठा आर जागा ही 100 वर्षापूर्वी नगरपालिकेला दान दिलेली आहे फक्त दवाखान्यासाठी. दुसरं, त्या काळामध्ये फक्त नगरपालिकेने 11,000 रुपये खर्च केलेले आहे, बाकीचा जो खर्च लागलेला आहे, कोणी 25,000 दिले, कोणी 10,000 दिले, कोणी 20,000 दिलाय, कोणी 5,000 दिले, असे डोनेशन करून त्या समितीनं तो दवाखाना बांधलेला आहे.
आरोग्यासाठी.
उद्या तो दवाखाना बंद पडायचा पाठीमागचं खूप मोठं षडयंत्र असू शकतं.
हो.
मूळ मालकाकडे
आहे ना साहेब, साहेब, झालेलं
आमच्या इथे अशी एक प्रॉपर्टी परत घेतली आहे.
बाकी मग नंतर ते
आमच्या इथे एक प्रॉपर्टी
साहेब, ती जागा हडपायचा प्रयत्न आहे साहेब.
ते शाळा विराज शाळा कोणती होती ते? ते परत घेतली आहे, 2 नंबर शाळा.
मग नगरपालिका गेली, मग ते दावा करतील की
तीन नंबर
3 नंबर शाळा.
दवाखान्यासाठी दिली आहे, मग ते परत घेतील, परत घेतल्यानंतर तिथे सौदा होईल, म्हणजे पूर्ण मोठं हे आहे, पूर्ण.
असं हे झालाय प्रकार 3 नंबर शाळेचा.
सर, तुम्ही
मला जाऊन हे करून तुम्ही मला माहिती दिलं, बोलवतो म्हणे. हा, बरोबर.
चला सोबत चला तुम्ही, आम्ही सोबत
अहो साहेब.
दवाखाना वाचवा साहेब, गरिबांचा दवाखाना वाचवा.
दवाखाना बचाव, दवाखाना बचाव.
दवाखाना बचाव. सत्ताधारी आणि शिवसेनेची मिलीभगत.
नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो. नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो. गोरगरिबांचा दवाखाना पाडणाऱ्यांचा निषेध असो. गोरगरिबांचा दवाखाना पाडणाऱ्यांचा निषेध असो.
त्यांना आदेश देणाऱ्यांचा पण धिक्कार असो. दवाखाना पाडणाऱ्याला आदेश देणाऱ्यांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
साहेब, सोबत चला.
त्यांच्या काळात टाकलेलं होतं की नगरपालिकेची वास्तू ही एका दानशूर व्यक्तीने जागा दिलेली आहे, बांधकामासाठी सुद्धा दानशूर व्यक्तीने मदत केलेली आहे आणि तो गोरगरिबाचा दवाखाना आहे. आज रोजी तिथल्या OPD बंद करून तिथला दवाखाना बंद पाडण्याचा घाट माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या सोबत सत्ताधारी पार्टी नगराध्यक्षांच्या करतायत. आता तुम्ही बघितलेलं असेल, सीओंनी क्लिअर सांगितलं की नगराध्यक्ष तिथं अशा प्रकारचा आदेश देत आहेत. आपल्या नगराध्यक्षांना सुद्धा असं बिना कुठल्या कागदपत्रांना, कुठल्या सोपस्कार न पाडता असा आदेश देण्याचा अधिकार नाही आहे. आणि जर तसा देत असतील तर त्या अपात्र होऊ शकतात. त्यांच्या विरुद्ध आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहे, कारण अशा प्रकारचं कृत्य भुसावळमध्ये कोणी खपवून घेणार नाही. कारण दवाखाना बंद पाडून ती जागा हडप करण्याचा प्रयत्न दिसतोय. कारण ही इथं नगरपालिका सुरळीत चालू असताना अचानक तिथं जायचं, तिथला पेशंटला तकलीफ द्यायची आणि मुख्याधिकारी शांततेनं बसायचं. जर कोणी पाळत असेल, एक तिराईत माणसं तिथं पाडतायत, मुख्याधिकारी काय करतायत? मुख्याधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून सुद्धा ते काही करते. म्हणून आज आम्ही माननीय मुख्याधिकारी आणि आपले प्रांत साहेब यांच्याकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. माननीय प्रांत साहेब आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला त्यांच्याकडनं खात्री आहे. त्यामुळे आम्ही त्यांनाही त्यांच्या कानावर हा विषय टाकलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही जाऊन ही डायरेक्ट आता रीतसर तक्रार दाखल करतोय.
भाऊ, या ठिकाणी काय लेखी वगैरे देण्यात आली होती, काय ठराव पास करण्यात आला आहे?
नगरपालिकेने असा कोणताही ठराव केलेला नाही. स्वतः सीओ बोलतायत, कुठल्याही प्रकारचा आदेश सीओनी दिलेला नाहीये. असं असताना तिथं कोण व्यक्ती आहेत की ते डायरेक्ट नगरपालिकेची वास्तू पाडतायत म्हणून?
मग हे कोणाच्या आशीर्वादमुळे होत आहे?
आता तेच आम्ही सीओना विचारायला आला की तुम्ही जर म्हणत असाल की आपल्या नगराध्यक्ष करताय, तर याचा अर्थ नगराध्यक्षाच्या आशीर्वादाने काम चालू आहे.
मग आज आपण इथे ठिय्या मानून बसलेला आहे, तुमची पुढची भूमिका काय असणार?
आमची एकच इच्छा आहे की ते काम त्वरित बंद पाडा आणि नगरपालिकेचा जो दवाखाना आहे, संत गाडगे महाराजांच्या नावाची एकच वास्तू आहे, ती सुद्धा बंद पाडून सर्वांच्या भावना दुखावल्या जात आहे. तो दवाखाना संत गाडगे महाराज नगर परिषद दवाखाना हा सुरळीत सुरू राहिला पाहिजे. उद्यापासून त्याची OPD सुरू झाली पाहिजे. उद्या आम्ही तिथं उपचारासाठी जाणार आहोत. जर त्यांना आपल्याला उपचार केला नाही तर आम्ही तिथं सुद्धा ठिय्या आंदोलन करू. मग
हो, याच्यावरती भुसावळमध्ये एकच प्रश्न आता उठेल की तुम्ही नगराध्यक्षाला काम करू देत नाही.
हे बघा, त्यांना जनतेनं निवडून दिले तर त्यांची बांधिलकी जनतेशी असावी, कोणत्या नेत्याशी किंवा कोणत्या पार्टीशी नसावी.
चुकीचं काम आहे.
गोरगरिबांचा दवाखाना पाडणं हे कोणतं विकास काम आहे? आणि आम्ही अगोदरपासून सांगितलेलं आहे की आम्ही चांगल्या कामात त्यांच्या पाठीशी निश्चितपणे आहे. हे कोणतं काम आहे? जर नगरपालिका आपल्या असताना नगरपालिकेचा दवाखाना बंद पाडायचा, गोरगरिबांची दुवा न घेता त्यांना आजारी पाडायचं आणि याला विकास म्हणत असतील तर आम्ही अशा विकासाच्या पाठीशी नाही आहे.
लेखी आदेश नसताना
कुठलाही लेखी आदेश नाहीये. नगरपालिका कारभार गेल्या 30 वर्षात मीही पाहतोय. नगरपालिका कायदे कानून मलाही माहिती आहे की कशा प्रकारे नगरपालिकेचं कामकाज मंजूर होतं, त्याचे कसे निविदा निघतात, त्याला कशी निविदाला मंजुरी द्यावी लागते. असं असताना अचानकपणे तिथं काम बिना याच्यानं सुरू होत आहे. मानलंय नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना काही कामं मंजूर करायचा अधिकार आहे, परंतु कामं मंजूर करायचा अधिकार, डायरेक्ट सुरू करायचा अधिकार नाही. त्याच्यासाठी कुठले तरी सोपस्कार लागतात, निविदा, त्याचा खर्च अंदाज करावा लागतो, त्याचं टेंडर काढावं लागतं, टेंडरनंतर टेंडरला मंजुरी द्यावी लागते, त्यानंतर वर्क ऑर्डर निघते, त्यानंतर काम सुरू होतं. असं जर कोणी डायरेक्ट बिना याच्यानं डायरेक्ट काम सुरू करत असेल तर आमचा त्याला ठाम विरोध आहे. आम्ही इथून उठणार नाही, पोलिसांना बोलवा.
त्यांना बसण्याकरता करता पॉश कॅबिन पाहिजे म्हणून तर नगरपालिका हलवत आहे.
ते काही बोलवा.
सोफा पाहिजे, एसी पाहिजे, पॉश कॅबिन. लोकांना जनतेला काम करायचं, सगळे बसून काम करा ना.
विकास म्हणजे रोड, गटारी, पाण्याचा, रोड, गटारी, पाणी हा ह्या विकासासंदर्भात येतात.
आतापर्यंत अधिकारी
एखादी दवाखाना करणं हा विकास आहे का?
गाडगे महाराजांच्या नावाचं हॉस्पिटल वाचवा. संत गाडगे महाराज नावाचं नगरपालिका हॉस्पिटल वाचवा. गोरगरिबांकरता तिथं हॉस्पिटल सुरू करा.
दादागिरी आणि स्वतःचं वर्चस्व साबित करण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र करत आहे. तर आमचे सीओ साहेबांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही ते इथे या आणि ते काम थांबवा, नाही तर आम्ही इथून उठणार नाही.
नगरपालिका ऑफिस द्यायचा.
माननीय नगराध्यक्षांनी जर त्या दवाखान्यामध्ये नागरिकांच्या सोयीसाठी MRI centre स्थापन केलं असतं किंवा एखादा भूततज्ञ आणून तिथं जे प्रसूतीगृह बंद झालं ते जर सुरू केलं असतं तर आम्ही त्यांच्या पाठीशी 28 28 जण राहिले असते. पण हा कोणत्या प्रकारची नगरपालिका आपली बिल्डिंग असताना ही जबरदस्ती तिथं कोणवाडा म्हणायचं आणि तिथं गोरगरीब जनतेला उपचारासाठी न्यायचं जा म्हणायचं. नगरपालिकेची इमारत आहे, नवीन इमारत करायची असेल तर करा, त्याच्यासाठी नगर शासन 25 कोटी रुपये निधी देणार आहे, त्याच्यात आणा, त्यांचं काम करा. परंतु जे नगरपालिकेची जे दवाखाना आहे तो दात्यांनी दिलेला आहे. नगरपालिकेने फक्त त्या 100 वर्षापूर्वी फक्त 11,000 रुपये खर्च केलेले आहे. अशा असताना नगरपालिका कोणत्या दादागिरीने तोडते? गोरगरिबांचा दुवा घेण्यापेक्षा बददुवा घेत आहे.
भुसावळमध्ये ते आम्ही कधी तुटू देणार नाही.
बोला.
गोरगरिबांचा दवाखाना हे करून त्यांना का तिथे एसी बनवायचं आहे का? AC hall.
तेव्हा तुम्हाला कुठे पाठवलं?
तिथं जा, ते काम बंद पाडा. अशा प्रकारचे तुमची मनमानी दाखवून
जात आहेत, त्यांच्या पद्धतीने ते मोजमाप घेतील, किती नुकसान झाले वगैरे सर्व एकत्रित जिल्हाधिकाऱ्यांचा रिपोर्ट गेला तर कलेक्टर काहीतरी आम्हाला लेखी तरी देतील.
पण तुम्ही आता असं द्या की नगराध्यक्षांच्या सांगण्यावर तोडफोड झालेली आहे.
तुम्ही लेखी द्या असं.
तुम्ही द्या साहेब, तुम्ही.
लेखी द्या ना. त्यांचं नाव आम्हाला द्या, आम्हाला कलेक्टर साहेबाला सांगू.
तुम्ही ऑनलाईन बोललेले, लाईव्ह बोललेले.
शिवसाहेबांना आम्हाला सांगितलं.
काम करता आपण कायदेशीर हिशोबाने करू. तुम्ही आम्हाला लेखी द्या.
आम्ही कायदेशीर करणार आता.
आम्ही कायदेशीर करू, आम्ही बेकायदेशीर काम करणार नाही.
मॅडमला बोला ना,
आम्हाला पाठिंबा देणार नाही. आम्हाला तुम्ही लिहून द्या, कायदेशीर नोटीस द्या.
पुन्हा दाखल झाला.
भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा.
सर्वांची, भाजपा सर्वांची.
शिवबांच्या धोरणांची, रयतेच्या हक्काची, मना मनातून नाद उसळे हो. मराठीला अभिजात दर्जा, कृती केली ही गर्वाची, अभिमानासाठी झटते हो, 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 हो.
तुमची आमची भाजपा सर्वांची, तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.
ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.